कार्याध्यक्ष मारुती पाटील आलेले आहेत, त्यांचा सन्मान गंगावणे परिवाराच्या वतीनं होत आहे. आज शहा गावामध्ये शरदचंद्रजी पवारसाहेब गटाच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले शेठ बिशे, मारुद्र पाटील, अंकभाऊ झगडे, चिखलकर साहेब, आमच्या पडसळकर ताई, आमचे राजाराम सागर, तसेच छगन बापू तांबिले आणि समोर बसलेले गावातले सर्व गंगावणे परिवार, निकम परिवार, जाधव परिवार. आज समोर सगळी बसलेली मंडळी दिसल्यानंतर गावात दुसरं कोण राहिलं नाही. राहिलेले असतील ती दोन घरं मला माहिती आहे ती, पण हे विषय साहेब तुम्हाला सांगतो, गावातलं सगळं मतदानच इथं आलंय. ही जी समोर बसलेली माणसं आहे ती, ह्या माणसांनी आम्ही 20 वर्षापासून आमचा घड्याळा संघ संघर्ष आहे. आणि हे बसलेला इथं बसलेली कुठल्याही पक्षाची असू द्या, ह्यातला एक बी माणूस फेल जाणार नाही. सगळी माणसं ही तुतारी फुकणाऱ्या माणसाला, सुप्रियाताईच्या चिन्हालाच मतदान करणार आणि 80% पेक्षा जास्त मतदान व्हायला पाहिजे. कारण समोर बसलेली सगळी मी सगळ्यांना ओळखतो, कारण गेल्या 10-20 वर्षापासून आमच्या सगळ्यांचा संबंध आहे इथं. रोजचा आमचा जाता येता रामराम आहे, चहा पाणी असतंय. पण प्रत्येक माणसाने जर मनापासून केलं तर आपल्याला अडचण काहीच नाही. आणि गावच ही आहे, सगळी गावच इथं आलेलं आहे. आज बाळासाहेबाच्या घरी बाळासाहेब तुम्ही सगळं गाव गोळा केलंय, पण ह्याच जशी लोक आज एकत्र आल्या तसंच उद्या मतदान सुद्धा घडलं पाहिजे, एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.